आपण पाहत आहात गलाई समाचार आटपाडी. आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या गलाई समाचार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आंतरराज्यीय सराईत घर फोड्यांकडून 18 लाखांचा ऐवज जप्त. एलसीबीची कारवाई. सांगलीसह कोल्हापूर, दापोलीतील गुन्हे उघडकीस. सांगली जिल्ह्यातील तासगाव, इस्लामपूर, आष्टासह कोल्हापूर आणि दापोली, जिल्हा रत्नागिरी येथे घरे फोडून ऐवज लंपास करणाऱ्या अट्टल चोरट्यास पोलिसांनी जेरबंद केले. लखन अशोक कुलकर्णी उर्फ सचिन राजू माने, वय वर्ष 30, राहणार अनिलनगर, पंढरपूर, जिल्हा सोलापूर असे संशयिताचे नाव आहे. त्याच्याकडनं तब्बल 17,92,738 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने ही कारवाई केली. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी जिल्ह्यातील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार एलसीबीचे पथक सांगली शहरात गस्तीवर होते. यावेळी पथकाला माहिती मिळाली की संशयित माने हा शहरात संशयास्पदरित्या फिरत आहे. त्यानुसार पथकाने कुपवाडा येथे छापा मारून त्यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे केलेल्या चौकशीत त्याने सांगलीसह कोल्हापूर आणि रत्नागिरी जिल्ह्यात रात्रीच्या वेळी बंद घरे फोडून चोरी केल्याची कबुली दिली. यानंतर पोलिसांनी त्याचा रिमांड घेतला असता आणखी गुन्हे उघडकीस आले. एलसीबीचे निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, सिकंदर वर्धन, कुमार पाटील, अच्युत सूर्यवंशी, सागर लवटे, विक्रम खोत, अमर नरळे आदींच्या पथकाने ही कारवाई केली. हे गुन्हे उघडकीस. तासगाव येथील मिनल अविनाश कुडाळकर यांचे घर फोडून माने याने 6,96,000 माल लंपास केला होता. आष्टा येथील सुभाष शंकर कुलकर्णी यांचे घर फोडून 63 हजारांचा ऐवज, पेठनाका येथील दीपक माणिक जाधव यांच्या घरातून 2,70,000 रुपयांचा ऐवज, शायरा शहाबुद्दीन मुजावर, राहणार न्यू शाहूपुरी, कोल्हापूर यांच्या घरातून 1,25,000 रुपये आणि दापोली, जिल्हा रत्नागिरी येथील शेखर गजानन प्रधान यांचे घर फोडून 1,56,000चा ऐवज लंपास केला होता. तो पोलिसांनी हस्तगत केला.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी. मीरा housing society, Madhavnagar road.
भारतीय जीवन बीमा निगम, Life Insurance Corporation of India, विमा सेवा केंद्र, LIC service centre. LIC च्या सर्व पॉलिसी बद्दल माहितीसाठी संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे, विमा सल्लागार, MRD MRDT USA. चिरंजीव धनराज आनंदा लोखंडे, विमा सल्लागार. मोबाईल नंबर 7972371037. विमा सेवा केंद्र. Hotel Samrajya, family restaurant, AC, non AC lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये 1000च्या बिलावर 10% डिस्काउंट. पत्ता: पेट्रोल पंपापासून 200 मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. Mobile number 9888352797, 9588381853, 9730334843. Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya Steel and Furniture, proprietor Amol Misal. Mobile number 8600536057, 8080774552. Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture, Miraj, Pandharpur road, Sangola. आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन.
वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवक केंद्र, सर्व सुविधा विनाशुल्क. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडिया यांच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर 7774914820, 7299662323. पत्ता: महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनाशुल्क. बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवक केंद्र, आटपाडी.